सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी निवडणुकीसाठी काम करायला शिकवलेलं आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे hey, आमचं ध्येय राहिलेलं आहे त्याच्यामुळे निवडणुका येतील किंवा जात परंतु त्यांना सक्षम करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जी माझी लाडकीबाई ही जी, जी महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे तिचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी शिवसेनेतर्फे असे संवाद यात्रा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे अगदी मुंबई ठाणे असेल ना नाशिक मावळ या ना सर्व प्रांतामध्ये या ही संभादयात्रा सुरू आहे लक्षात घ्या जेव्हा तुम्ही सत्तेवर आत्महत्य करा ते कव्ही दिले नाहीये आणि जेव्हा दीड हजार रुपये आमच्या सर्वसामान्य महिलांमध्ये भावांच्या पोटात दुख्याचं कारण काय कारण त्यांना कळलेलं आहे की आपण याच्यावर काही करू शकत नाही आहोत आणि महिलांचा जो प्रतिसाद आहे ते बघून त्यांच्या काळाखालची जमीन सरकलेली आहे त्याच्यामुळे फट नाही जसं त्यांनी पसरवलं होतं ते परत एकदा पसरवण्याचा प्रयत्न करतात त्यांच्याकडे विकासाचे कुठलेही मुद्दे नाही सुरक्षित असं राज्य मानलं जातं बाकीच्या राज्यांमध्ये काय चाललेलं आहे अगदी वेस्ट बेंगॉलमध्ये ज्या पद्धतीने एका महिलेवर एका डॉक्टर महिलेवर अत्याचार झाला त्याच्याविषयी तुम्हाला काय आहे त्याच्यामुळे हे कथा नाही की त्यांना पसरवणं बंद करा महिला ही सुरक्षित आहेत माननीय एकनाथ शिंदे साहेब असेल फडणवीस जी असतील अजित पवार जी असतील या महामतीच्या सरकारमधून महाराष्ट्रातील प्रत्येक महिला ही सुरक्षित आहे आणि ती सक्षम सुद्धा